गडचिरोली पोलीस दलाने जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमाने 'प्रोजेक्ट संजीवनी' अंतर्गत आत्मसमर्पित माओवाद्यांसाठी साक्षरता मोहिमेचे यशस्वी आयोजन केले. हिंसेचा मार्ग सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील झालेल्या एकूण 106 आत्मसमर्पित माओवाद्यांना या उपक्रमाचा लाभ मिळाला. जागतिक साक्षरता दिनाचं औचित्य साधून 8 सप्टेंबर 2025 ते 21 सप्टेंबर 2025 या कालावधीत ही मोहीम राबवण्यात आली. पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आत्मसमर्पित माओवाद्यांना शिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार मिळवून देऊन त्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा 'प्रोजेक्ट संजीवनी'चा एक भाग आहे. शिक्षणाची गरज आणि उपक्रम. महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी अंतर्गत कौशल्य विकास प्रशिक्षणासाठी किमान शैक्षणिक अर्हता पाचवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मात्र आत्मसमर्पित माओवाद्यांपैकी अनेकांनी चौथी, पाचवी पर्यंतचे शिक्षणही पूर्ण केलं नव्हतं किंवा काही जण शालेय शिक्षणापासून पूर्णपणे वंचित होते. ही बाब लक्षात घेऊन गडचिरोली पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या सहकार्याने साक्षरता मोहीम आयोजित केली. या प्रशिक्षणामध्ये आत्मसमर्पित माओवाद्यांना अक्षर ओळख, शब्दरचना, अंकगणित यासारख्या मूलभूत विषयांसोबतच डिजिटल साक्षरतेचे धडेही देण्यात आले. चाचणी आणि पुढील वाटचाल. मोहिमेच्या शेवटच्या दिवशी 21 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस मुख्यालय येथील एकलव्य हॉलमध्ये 106 पैकी 42 आत्मसमर्पित माओवाद्यांची साक्षरता चाचणी घेण्यात आली. या चाचणीत उत्तीर्ण होणाऱ्या सदस्यांना साक्षरता प्रमाणपत्र देण्यात येईल. यामुळे ते पाचव्या आणि आठव्या वर्गाच्या परीक्षेसाठी पात्र ठरतील. या साक्षरता मोहिमेमुळे या आत्मसमर्पित सदस्यांसाठी रोजगार आणि स्वयंरोजगाराचे नवीन मार्ग खुले होणार आहेत. तसेच जे सदस्य आठवी आणि दहावीच्या परीक्षेसाठी पात्र आहेत, त्यांच्यासाठी पोलीस दलाकडून लवकरच स्वतंत्र शिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात येणार आहे. यशस्वीतेसाठी सहकार्य. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सुहास गाडे, अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गोकुलराज जी, माध्यमिक शिक्षणाधिकारी वासुदेव भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद गडचिरोलीचे शिक्षक वर्ग, आत्मसमर्पण आणि नागरिक कृती शाखेचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी विशेष परिश्रम घेतले. यापुढेही गडचिरोली पोलीस दलाकडून आत्मसमर्पित माओवाद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध पुनर्वसन उपक्रम राबवले जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.